श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे माघ पौर्णिमेला चंद्रप्रकाशामध्ये आपल्याला एक वस्तू ही आवर्जून ठेवायची आहे किंवा तुम्ही काही वस्तू मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्या सर्व वस्तू किंवा त्यापैकी एक वस्तू ठेवली तरीसुद्धा चालेल. तसेच या पौर्णिमेला नऊ या संख्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला एके ठिकाणी नऊ लवंगांचा उपायसुद्धा करायचा आहे. तसेच या माघी पौर्णिमेला स्त्रियांनी काय करावे तर याबद्दलची सुद्धा माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पाहूया की उद्या स्त्रियांनी काय करावे. तर बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडंसं गंगाजल हे टाकायचं आहे आणि काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत. गंगाजल यासाठी टाकायचे की पौर्णिमेच्या दिवशी स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे पवित्र नदीमध्ये जर आपण या तिथीला स्नान केले तर आपली जी काही पापे आहेत तर ती पापे धुतली जातात आणि आपल्याला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला शक्य नाही, त्यामुळे घरात गंगाजल असेल तर चार ते पाच थेंब आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान हे करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरती तुम्ही स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे, त्या चिन्हाची आपल्याला पूजा करायची आहे. मुख्य दरवाजाची आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे. तसेच उंबरठ्याला हळदीचे लेपनसुद्धा आपल्याला या दिवशी करायचं आहे, ज्यामुळे नकारात्मकता जी काही आहे तर ती नष्ट होते. आपल्या घरामध्ये जी काही सकारात्मक नकारात्मक ऊर्जा येते तर ती आपल्या मुख्य दरवाजातूनच येत असते, त्यामुळे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे आणि या उंबरठ्यावरती सुद्धा दोन्ही बाजूला तुम्ही स्वस्तिक चिन्ह काढू शकता आणि उंबरठ्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. यानंतर तुम्ही तुमच्या गॅस शेगडीची सुद्धा या दिवशी पूजा करू शकता. तसेच माता अन्नपूर्णा जी आहे तर तिला सुद्धा या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तिच्या खांद्यापर्यंत या दिवशी आपण तांदूळ सुद्धा अर्पण करू शकतो. माता अन्नपूर्णेच्या कृपेनेच आपल्याला जे काही दोन वेळचे अन्न मिळत असते तर ते मिळत असते आणि त्यामुळेच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पौर्णिमेला विशेष अशी सेवा करायची आहे. तसेच आपल्या कुलदेवीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याला सुद्धा या माघी पौर्णिमेला महत्त्व आहे, त्यामुळे माता लक्ष्मीसोबत विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, कनकधारा स्तोत्र, लक्ष्मी स्तोत्र तर याचे सुद्धा पठण करू शकता. महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा सोळा वेळेला म्हणू शकता.
तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र आहे तर त्याचा जास्तीत जास्त जप करू शकता. माता लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल तर तेवढी सेवा आणि उपाय तुम्ही या पौर्णिमा तिथीला करू शकता. तर पौर्णिमा तिथी जी आहे तर ती अतिशय खास अशी मानली जाते. तर या गोष्टी स्त्रियांनी घरातील गृहलक्ष्मीने आवर्जून करायच्या आहेत. आवर्जून आपल्याला कुलदेवीची सेवा तर ही सुद्धा करायची आहे. घरातील कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने कुलदेवीची सेवा ही नित्यनियमाने करायला पाहिजे, ज्यामुळे कुलदेवी आपल्या घरावरती प्रसन्न राहते आणि आपल्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हायला मदत होत असते. आता पाहूया की आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती उद्या सहा वाजेपर्यंत असणार आहे. तरीही तुम्ही चंद्रप्रकाशामध्ये एक वस्तू जी आहे तर ती उद्या ठेवू शकता किंवा आज रात्री ठेवली तरीसुद्धा चालेल. तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल, कवड्या असतील किंवा तुमच्याकडे जपमाळ असेल, कुबेर यंत्र असेल किंवा तुमच्याकडे गोमती चक्र असतील तर या ज्या वस्तू आहेत तर त्या एका पाटावरती लाल कापड अंथरून तुमची तुमची जर तुळस बाहेर असेल, चंद्रप्रकाशात असेल तर तुळशीजवळ सुद्धा त्या कपड्यावरती या वस्तू ठेवू शकता. चंद्रप्रकाशात या वस्तू ठेवल्यामुळे या वस्तूंची जी काही ऊर्जा आहे तर ती ऊर्जा वाढायला मदत होत असते. माघी पौर्णिमेला आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला चमचाभर कच्चे दूध आणि थोडेसे तांदूळ व थोडी साखर घालायची आहे आणि या पाण्याने आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. चंद्रदेवांना आपल्याला धूपदीपाने ओवाळायचे सुद्धा आहे. देवघरातील देवांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच एका वाटीमध्ये दूध साखर सुद्धा आपण चंद्रप्रकाशात ठेवू शकतो आणि दहा ते पंधरा मिनिटे चंद्रप्रकाशात ठेवून नंतर हे जे आहे तर ते आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करायचे आहे. यामुळे आपला चंद्र जर कमजोर असेल तर तो सुद्धा स्ट्रॉंग व्हायला मदत होत असते. तर अशा प्रकारे चंद्रदेवांची सुद्धा पूजा करण्याला माघी पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. आता पाहूया की आपल्याला नऊ लवंगांचे या दिवशी काय करायचे आहे. माघी पौर्णिमा तर हीच नव्याची पौर्णिमा असते, त्यामुळे नऊ या अंकाला या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व असते. आपल्याला नऊ लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा आपल्याला फूल असलेल्या आणि अखंड अशा लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर एक चौमुखी दिवा हा कणकेचा तयार करायचा आहे. थोडीशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. ही कणिक मळताना त्यामध्ये मीठ न घालता घट्टसर अशी मळायची आहे आणि त्याचा चौमुखी दिवा हा तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. तसेच तूप किंवा तेल तुम्ही घालू शकता. तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल सुद्धा आपण या दिव्यासाठी वापरू शकतो. आणि नंतर या दिव्यामध्ये आपल्याला नऊ लवंगा ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये मध्यभागी आसन ठेवून एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या पाटावरती किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा, फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे.
आणि यानंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला श्री महालक्ष्मी नमहा, श्री महालक्ष्मी नमहा तर या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर कनकधारा स्तोत्राचे सुद्धा एक वेळेला पठण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. माघी पौर्णिमेला जेवढे महत्त्व लक्ष्मी मातेच्या उपासनेला आहे तर तेवढेच महत्त्व श्रीहरी विष्णूंच्या पूजेला सुद्धा आहे. आणि ज्या ठिकाणी श्रीहरी विष्णू असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी विष्णू सहस्रनामाचे सुद्धा पठण करायचे आहे. आणि यानंतर या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. नमस्कार करून माता लक्ष्मीचे आणि श्रीहरी विष्णूंचे स्मरण करून तुमची जी काही आर्थिक समस्या असेल तर ती समस्या सांगायची आहे किंवा मुलांची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही तर अशी तुमची जी समस्या आहे तर ती समस्या सांगून त्यातून बाहेर पडण्याची प्रार्थना ही माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना करायची आहे. आणि जेव्हा हा दिवा शांत होईल, दिवा विजेल, तेव्हा हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला बाजूला ठेवायचा आहे आणि यातील ज्या वाती आहेत, लवंग आहेत तर त्या एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित आपल्याला करायच्या आहेत.
पोळीला ठेवली का? पोळी.
हा जो उपाय आहे तर तो आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आपल्या घरामध्ये कर्पूर होम सुद्धा करायचा आहे आणि यामध्ये सुद्धा आपल्याला नऊ लवंगांचा वापर करायचा आहे. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे आणि हा सुद्धा जो कर्पूर होम आहे तर तो सुद्धा संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला करायचा आहे. साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये करायचा आहे. भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. चार ते पाच कापूर घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला नऊ लवंगा ज्या आहेत तर त्या सुद्धा ठेवायच्या आहेत. या लवंगा आपल्याला तुपात बुडवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तो जो कापूर आहे तर तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हा जो धूर आहे तर आपल्या संपूर्ण घरभर आपल्याला हा धूर फिरवायचा आहे. देवघरापासून सुरुवात करायची आणि आपल्या घरातील संपूर्ण सगळ्या जागेंवरती हा जो धूर आहे तर तो फिरवायचा आहे. जर हा कापूर जर विजत आला तर तुम्हाला त्यानंतर त्यामध्ये एक्स्ट्रा कापूर टाकायचा आहे, परंतु जोपर्यंत आपण हा धूर संपूर्ण घरभर फिरवत नाही तोपर्यंत हा कापूर विजू द्यायचा नाही.